C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
पाच buldana लोकसभा मतदारसंघाकरिता उद्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीमध्ये मतदान होणार आहे. या मतदानाकरिता पाच buldana लोकसभा मतदारसंघातील सतरा लाख ब्याऐंशी हजार इतके मतदार असून ते उद्या या मतदानाच्या दिवशी आपलं बहुमूल्य मत देणार आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनाने सर्व प्रकारची तयारी पूर्ण केली असून हे मतदान जिल्ह्यातील एकूण एक हजार नऊशे बासष्ट इतक्या मतदान केंद्रांवरती पार पाडले जाणार आहे. यामध्ये छप्पन्न आदर्श पोलिंग स्टेशन देखील असून उरलेले जे काही पोलिंग स्टेशन्स आहेत त्या सर्व पोलिंग स्टेशनवरती देखील अतिरिक्त सर्व प्रकारच्या अत्यावश्यक सोयीसुविधा मतदारांकरिता उपलब्ध करून दिलेल्या आहेत. विशेषतः दिव्यांगांकरिता त्यांना आवश्यक असलेले wheel wheelchair, pick and drop facility, व्हॉलेंटिअरची मदत इत्यादी देखील सुविधा आपण उपलब्ध करून देत आहोत. याशिवाय क्यूलेस म्हणजेच रांग विरहित मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी देखील टोकन पद्धतीचा अवलंब केला जाणार आहे, जेणेकरून एकाच वेळेला मोठ्या संख्येने मतदार रांगेमध्ये उभे राहण्याची आवश्यकता राहणार नाही. जे मतदार मोठ्या संख्येने मतदान केंद्रावरती जेव्हा येतील त्यावेळेला त्यांना टोकन देऊन अतिरिक्त नजीकच्या खोलीमध्ये सर्व प्रकारच्या सोयीसुविधा बैठक व्यवस्थेसह त्यांना ती उपलब्ध करून दिली जाणार आहे, जेणेकरून त्यांना उष्णतेचा किंवा अन्य कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. याशिवाय महिलांच्या करिता आणि गरोदर मातांकरिता देखील विशेष आपण सोयीसुविधा देऊ केलेल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांची देखील तितकीच आपण महत्त्वपूर्ण काळजी घेत आहोत, जेणेकरून कोणालाही नाहक त्रासाला सामोरं जावं लागणार नाही. आपल्या इथे जवळपास पंधरा हजारच्या आजूबाजूला सर्व अधिकारी कर्मचारी उद्या कार्यरत असणार असून त्यांना देखील त्यांचा मतदानाचा अधिकार बजावता यावा याच्याकरिता देखील त्यांना विशेष प्रमाणपत्र देऊन ते देखील उद्या जिथे त्यांची नियुक्ती असेल त्या ठिकाणी आपलं बहुमूल्य मत ते देऊ शकणार आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने आणि मोठ्या उत्साहात आपल्याला हा लोकशाहीचा सण साजरा होणार आहे आणि आपल्यामार्फत सर्व मी मतदारांना जिल्ह्यातील आवाहन करू इच्छितो की न चुकता पाच वर्षातून आपल्याला हा जो काही मिळणारा एकमेव जो अधिकार आहे तो सर्वांनी बजावावा, अशी मी आपल्या माध्यमातून सर्वांना मी विनंती करतो.
तर व्ही पॅट संदर्भात आणि मतमोजणी होणार आहे की अ, सार्वजनिक ठिकाणी राखले.
व्ही व्ही पॅट किंवा अन्य मतमोजणीच्या संदर्भात भारत निवडणूक आयोगाने जे मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत त्याच्याप्रमाणेच संपूर्ण मतमोजणीचा कार्यक्रम दिनांक चार जून रोजी आपला I T I Malkapur road Buldhana येथे सकाळी आठ वाजल्यापासून तो पार पाडली जाणार आहे आणि जे मार्गदर्शक सूचना आहेत त्याच्याप्रमाणेच ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडली जाणार आहे.
अ, साहेब, मतदान साहित्य आज किती वाजेपर्यंत आणि केव्हा?
आता मतदान साहित्य वितरित करण्यासाठी आपल्या सर्व सहा जिल्ह्यातील वेगवेगळ्या विधानसभा मतदार क्षेत्रनिहाय वाटप करण्यासाठीचं कामकाज अगोदरच आपण चालू केलेलं आहे आणि तिथे प्रशिक्षण देखील शेवटचं तिसऱ्या टप्प्यातील आयोजित केलं असून तिथे प्रशिक्षण आणि प्रशिक्षणानंतर सर्वांना साहित्य वाटप केलं जाईल आणि ते सर्वजण पोलिंग स्टेशनवरती संध्याकाळपर्यंत ते पोहोचतील आणि उद्या सकाळी साडेपाच वाजता प्रथमतः मॉकपोल घेऊन सात वाजता प्रत्यक्षात निवडणुकीसाठीचं मतदान चालू होईल.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.